मला तुम्हाला खरं तर सांगायलाही आवडेल, सार्थक पिलू गप, तर मला खूप म्हणजे खूप भाकरी करायला आवडतात, कारण मी खूप भाकरी प्रेमी मात्र आहे, कारण मला आवडतात खूप भाकरी बनवायला. आणि वीस पंचवीस तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. आणि खरंच मला खूप आवडतात भाकरी बनवायला. आणि या भाकरी मी दररोज बनवते. मला कंटाळा कोणता स्वयंपाक म्हटलं ना, मला कंटाळा अजिबातच येत नाही, कारण मला पूर्ण स्वयंपाक हा परफेक्टली येतो. आणि खरंच मला स्वयंपाक कोणताही पदार्थ मी आवडीने आणि मला जर रात्री बाराच्या जरी झोपेतनं उठून मला स्वयंपाक करायचा आहे म्हटलं ना, खरंच मी करेन, कारण मला खूप आवडतो स्वयंपाक बनवायला आणि वेगवेगळं काही ट्राय करायला. तर आता ऊस तोडीच आहे, त्याच्यामुळे मला नाही जमत काय काय करायला, पण नक्कीच मी गावाकडच्या रेसिपी वगैरे तुम्हाला नक्कीच दाखवेन कशा असतात, जर तुम्हाला आवडत असतील तर. आणि खरं तर मी भाकरी प्रेमी खूप आहे, कारण मला भाकरी करायला खूप आवडते, ते आधी सांगितले. आणि थोडासा सार्थक खेळतोय कारण त्याचा आवाज येतोय, तर समजून घ्या. आणि आता आठवड्याभरात पट्टा पडेलच, बघूया तिकडे राहायला गेल्यानंतर मी नक्कीच तुमच्याशी छान छान व्हिडिओ शेअर करत जाईल. आणि कसं होतं माहिती आहे का, घरातली कोणालाही नाही आवडत नाही जास्तीचं, आणि खरं तर विरोधक हे नात्यातलेच असतात, मग त्यांना कोणाला माझे व्हिडिओ बघायलाही आवडत नाही, बघत तर कोणी नाही सोडा, आणि आवडत नाही आहेत कारण व्हिडिओ बघायला असं. आणि हे नवीनच आहे ना, मी नवीनच करते, मग आजीला माहिती आहे माझ्या, आजी खूप सपोर्ट करते आणि घरातले पण करतात, पण हे असं बनवायला की नाही ओरडतात, काही कशी बनवतेस. पण असो, जे काही आहे ते माझं रिअल आयुष्य आहे आणि ह्या आठवणी कायम या एका क्षेत्रात जपून राहतील, मेमरीमध्ये राहिल्यासारख्या एकदम ही करून सेट करून ठेवल्या जातील. कारण आपण प्रत्येक दिवस कसा जगतो कसा नाही, तर ते मी तुमच्याशी शेअर करत असते. माझी जर्नी, माझं आयुष्य, माझी प्रत्येक गोष्ट तुमच्याशी शेअर करत असते. तर कसे वाटतात व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगत जावा, आणि खरंच जर कसे हवे असतात व्हिडिओ तेही सांगत जावा, आणि छान छान कमेंट करत जावा, खूप सारा चांगला सपोर्ट करत जावा. कारण मला माझं कसं आहे माहिती आहे का, मी ह्या क्षेत्रात आले त्याचं कारण काहीतरी थोडासा घरा घरी हातभार, आणि मला काम नाही आहे, कारण लहान मूल आहे आणि मला बाहेर कामाला जाता येत नाही, त्याच्यामुळे मला घरी बसून असं अजिबात काम नसताना मला बसूच वाटत नाही. एवढी कामं असतात, तुम्हाला कामं सांगते. सकाळ पहाटेचं उठायचं, चहा, नंतर ना स्वयंपाक करायला दहा वाजतात मला, कारण सात आठ माणसांचा स्वयंपाक करायचा, त्यांच्यानंतर दोन बारड्या धुणं असतात, कारण आता जाऊन फडचावलाय, त्याच्यामुळे दोन बारड्या नदीला जाऊन बाळाला घेऊन जाऊन कपडे धुणे, नाहीतर तो झोपेपर्यंत दोन अडीच वाजतात. मग भर उन्हात जायचं, धुवायचं. सात आठ नऊ जनावर आहेत, त्यांना पाणी चारा दिवसभर त्यांचं बघायचं, एक तास मला दुपारचा भेटतो, तेवढ्यात बाळ उठतं. मग त्याला बघत बघत जरासाच एखादा डुलका झाला तर झाला, त्याच्यानंतर आणि संध्याकाळचे काम जनावरांचं लोटायचं, त्यांना चारा पाणी आणि संध्याकाळचं स्वयंपाक. एवढं बिझी हे ना माझं ह्या ऊसतोडीतलं, तरी घरातल्यांना वाटतंच काय करतात घरात बसून, पण असो ज्याचं त्याला माहिती असतं, कारण प्रत्येकाला वाटतं काम कमीच असतं, म्हणून माझं मला माहिती आहे काम किती आहे ते.
Mama, panda, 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 panda,
तर चला, दिवसभर भरपूर काम असतं, रात्री तर दहा अकरा वाजता झोपायला, तसं लवकर स्वयंपाक करा घेते, पण तरी पण मला वेळ होतोच, कारण सकाळ आणि रात्रीचं ह्या पूर्ण म्हणजे दिवसामध्ये दुपारचं पोरगं झोपलं ना खेळतात बऱ्यापैकी चांगलं खेळतो सार्थक, त्यात स्वप्नीलचा अनेक असतो, तो तर अजिबात झोपतच नाही, त्याचीच किरकिर ह्याची नसते पण.
D, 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 D,
आणि रात संध्याकाळी स्वयंपाक करताना एकदा किरकिर करतो, त्याला एक दीड तास घेऊन बसायला लागतं आणि सकाळ उठल्यानंतर एकदा घेऊन बसायला लागतं, पिलू बस बघू. मग हे सगळं करताना ना खूप वैताग येतो मला. तर चला असो, मुलं आहेत म्हणल्यावर चालायचंच. तर चला बाय.
Bamba.